जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा सेवा संघ आयोजित जिजाऊ जन्मोत्सव दोन हजार पंचवीस निमंत्रण. आपणास कळवण्यास आनंद होतो की दरवर्षीप्रमाणे मराठा सेवा संघाद्वारे चारशे सत्तावीसव्या जिजाऊ जन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन जिजाऊ सृष्टी मातृतीर्थ सिंदखेडराजा येथे बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले आहे. तरी आपण व आपल्या कुटुंबासहित व मित्रमंडळीला अगत्यपूर्वक निमंत्रण करून आंतरराष्ट्रीय जिजाऊ जन्मोत्सव सोहळ्यात सहभागी होऊन या सोहळ्याचे साक्षीदार व्हावे, असे आयोजन समितीच्या वतीने आपणास विनंतीपूर्वक निमंत्रित करण्यात येत आहे. या कार्यक्रमाची रूपरेषा आपण ही थोडक्यात जाणून घेऊ. या कार्यक्रमाला अकरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरुवात होणार आहे. सायंकाळी पाच वाजता जिजाऊ राजवाड्यावर दीपोत्सव, सायंकाळी साडेपाच वाजता मशाल यात्रा राजवाडा ते जिजाऊ सृष्टी, सायंकाळी साडेसात वाजता महिलांचा सांस्कृतिक कार्यक्रम सादर करते जिजाऊ ब्रिगेडचे महाराष्ट्र राज्य. दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस जिजाऊ जन्मोत्सव सोहळा. सकाळी सहा वाजता महापूजा, राजे लखुजीराव जाधव यांचा वाडा. सकाळी साडेसात वाजता भव्य पालखी सह वारकरी दिंडी राजवाडा ते जिजाऊ सृष्टी. सकाळी नऊ वाजता शिवधर्म ध्वजारोहण. सकाळी नऊ ते दीड वाजेपर्यंत शाहिरांचे पोवाडे, सांस्कृतिक कार्यक्रम, विशेष सत्कार, प्रकाशन सोहळा व सामूहिक विवाह सोहळा. स्थळ जिजाऊ सृष्टी हॉल. मुख्य कार्यक्रम दुपारी दोन ते सहा वाजता शिवधर्मपीठ. कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवश्री ॲडव्होकेट पुरुषोत्तमजी खेडेकर, संस्था अध्यक्ष, मराठा सेवा संघ. या कार्यक्रमाचे आयोजक जिजाऊ सृष्टी जिजाऊ जन्मोत्सव सोहळा आयोजन समिती, जिजाऊ सृष्टी मातृतीर्थ सिंदखेड राजा. स्थळ जिजाऊ सृष्टी मातृतीर्थ सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र.